पहिला प्रश्न असा आहे की शरद पवार म्हणाले, म्हणजे जी तिसरी आघाडी झाली बच्चू कडू, छत्रपती संभाजीराजे आणि राजू शेट्टी यांची, तर शरद पवार असं म्हणाले की मी त्या आघाडीमुळे मी घाबरलोय. तर त्याला प्रत्युत्तर असं दिलं संभाजी राजेंनी की कोणी इतर कोणी टिंगल केली असते तर ते खपून घेतले नसते. काय सांगा?
आता शरद पवार साहेब जर म्हटले मी आघाडीला घाबरलो, या टिंगल कशी काय? फार मोठी शक्ती उभी राहते महाराष्ट्रामध्ये आणि शक्ती असल्याशिवाय लोक एकत्र येत नाहीत. जशी आमची महाविकास आघाडी आहे, तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पार्टी, CPI, CPIM. हे आघाडी झाल्यावरच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा म्हणजे मोदींचा पराभव आम्ही करू शकतो. जेव्हा अनेक लोक एकत्र येतात, आघाडी होते, तेव्हा नक्कीच एक शक्ती निर्माण होते. आणि जेव्हा पवार साहेबांसारखी व्यक्ती, राजकारणातली धुरंधर व्यक्ती त्या नव्या शक्तीची दखल घेऊन एक मत व्यक्त करत आहे, त्याला मी टिंगल मानत नाही. पण शरद पवार हे अत्यंत गंभीरतेने राजकारण करणारे नेते आहेत.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की सावंतवाडीमध्ये केसकरांविरोधात अमोल कोल्हेंनी आज काहीतरी वक्तव्य केलं.
जाऊ द्या, नाही तिकडल्या इथे कुठे विचारता, सोडून द्यावं, इकडलं बोला.
ऐकून घ्या ना, पण त्याच्या पुढे नाही नाही राजन तेली नाही नाही
साहेब, मालेगावला मालेगावला उबाठा गटाने जागा
मला जो विषय माहित नाही तो मी बोलणार नाही.
नाही राजन तेली ठाकरे गटामध्ये येण्यास उत्सुकता आहे, काय सांगा?
मला जो विषय माहित असं कोणी सांगितलं?
चर्चा चालू आहे अशी.
चर्चेला कशी उत्तर द्यायची
सर, आप आज मालेगांव आए, आपका क्या प्रायोजन था मालेगांव आने का और आगे का क्या आपका ये रहेगा पार्टी मजबूत करने के लिए?
द्या. ये मैं
आपके पास में अभी दो दो उम्मीदवार नजर आ रहे हैं मालेगांव में।
बात ऐसी है कि मालेगांव में पहली बार मैं नहीं आया हूँ. मालेगांव में हमारे पार्टी के उपनेता अद्वय यानी आबा हिरे जी चुनाव लड़ने वाले हैं. मैं कल धुलिया में था, अभी जलगांव जाऊंगा, नासिक में था. पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है कि जहां ज़्यादा से ज़्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी पर चुन के आने में हमें तकलीफ नहीं दिखती. पूरा जो माहौल है उत्तर महाराष्ट्र का वो महाविकास आघाड़ी के साथ दिखता है, उसमें मालेगांव भी. इस बार मालेगांव के आमदार जो है वो हमारे आबा हिरे होंगे. आप देखिए, शिवसेना के आमदार होंगे, महाविकास आघाड़ी के आमदार होंगे. तो अगर हम यहाँ चुनाव लड़ते हैं, लड़ने वाले हैं, तो हम यहाँ हमारा आना जाना रहेगा और 2 महीना बाद में तो उनको ही देखना है सब यहाँ.
सर, अभी अभी जो हालात एक मिनट सर,
म्हणजे उबाठा गटाकडून बंडू काकाचा विषय संपला का?
मला माहित नाही तुम्ही काय म्हणताय, बोलिए.
हिंदी हिंदी पूरा करें।
हाँ,
अभी जो हालात महाराष्ट्र में और पूरे मुल्क में बनाए गए हैं, जानबूझ के दंगा हो जाए, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को ये करना, किसी साधु के तरह से।
देखिए, दंगा देश भर में दंगे करना, जहां चुनाव है उससे पहले दंगे करना, यही एक कुछ लोगों की एक स्ट्रैटेजी रही है. हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी है, लोग आपको चुनकर देते हैं 5 साल के लिए. आप 5 साल विकास करिए, लोगों के काम करिए, देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर मत वोट मांगिए. लेकिन 10 साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना, जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में, वो खतरे में, वो खतरे में, हिंदू खतरे में. अरे आप तो इतने बड़े हिंदू हृदय सम्राट बने हैं ना अभी, तो हिंदू कैसे खतरे में आ सकता है? उसका मतलब है आप नकली हिंदू हृदय सम्राट, आप नकली हिंदुओं के नेता. तो आपके राज में अगर हिंदू खतरे में है तो आप इस्तीफा दे दीजिए, हम देख लेंगे क्या करना है. बोला, आपला काय प्रश्न आहे?
मालेगावला बंडू काकाचा विषय संपला का गटात?
म्हणजे काय असं
तर इच्छुक उमेदवारांमध्ये बंडू काकांनी देखील आता घेतलेले आहे.
उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारामध्ये दोन होते, बंडू काका दोन मालेगावला.
कुठे आमच्याकडे काय त्यांनी उमेदवारी, म्हणजे ते कुठल्या पक्षात आहेत बंडू काका?
मग तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्ही त्यांना बंडू काकाने तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्ही त्यांना सक्रिय होण्याचे सांगितले.
मला नाही भेटले. उद्धव कोणाला भेटले? हा, मला
तर आता सुद्धा त्यांचा मुलगा आपल्याला येऊन भेटला, सगळं दाखवलं.
हा, त्यांचे चिरंजीव मला आत्ता भेटले, त्यांचे चिरंजीव मला भेटले, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते, त्यांनी माझ्यावर फोटो काढले, त्यांचा एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले. पुढे काय?
उमेदवारीबद्दल बोलतो.
पण त्यांनी उमेदवारी मागितली आहे का?
हो, ते बोलले आम्हाला.
कोणत्या पक्षात आहेत ते?
दिल्लीवर आल्यानंतर उमेदवारीसाठी बोलले होते.
आता ते कोणत्या पक्षात आहेत तुम्हाला माहिती आहे का? मला माहित नाही. ते शिवसेनेत आहेत का? आणि असू ते कोणत्या शिवसेनेमध्ये आहेत?
त्यांनी आपली भेट घेतल्यानंतर असं सांगितलं होतं पत्रकार परिषदेत, आपले फोटो देखील त्यांनी सांगितलं होतं, मी उबाठामध्ये होतो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जाणार होतो.
मला ते तुम्ही जे म्हणताय ते मला ते बघा, ही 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 जी पत्रकार परिषद तुम्ही बोलवली ती या एका व्यक्तीसाठी बोलवली नाहीये. नंबर 1, ते बंडू काका बच्छाव दिल्लीमध्ये आले होते, अचानक अचानक आले. ते म्हणाले मी बंडू काका बच्छाव, मी मालेगावातून आलोय आणि मी इच्छुक आहे.
त्यांचं म्हणणं आम्हाला बोलवण्यात आलं तुमच्यातर्फे.
अजिबात नाही. दिल्लीमध्ये कशाला कोण बोलवेल?
दोनदा मालेगावचे मुख्यमंत्री यांचा दौरा.
अहो, दिल्लीमध्ये आमची तिकीटं फायनल होत नाहीत. आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात, मातोश्रीवर असतात, सगळा महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो.
साहेब, संभाजीनगर जालन्यामध्ये
दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या पार्टीची तिकीटं कन्फर्म होत नाही. दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकीटं कन्फर्म होत, दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकीटं कन्फर्म, कारण त्यांचे बॉसेस दिल्लीमध्ये, आमची नाही. आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईला आहे, त्याच्यामुळे आमचा संपूर्ण काम पक्षाचं मुंबईतून चालतं.
सर, कहना है कि आज रेड होती
साहेब, आरक्षणात 50% जी मर्यादा आहे ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले.
जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्रात तर तामिळनाडूचा जो फॉर्म्युला आहे किंवा तामिळनाडूचं जे पॅकेज आहे 50% वर त्यांनी आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे. आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं बोलतायत रोज, या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलतायत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहेत. हा, तुलाही देतो, तुलाही देतो, तुलाही देतो, त्यांच्या हातात काही नाही आहे. हा विषय नरेंद्र मोदींच्याच हातामध्ये आहे, केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे, पार्लमेंटच्या हातात आहे. त्याच्यामुळे या विषयावर चर्चा दिल्लीमध्येच होईल. आणि आम्ही सगळ्या भूमिकेच्या आहोत. जे राहुल गांधींनी सांगितलं, जे परवा माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की आरक्षणाची मर्यादा वाढवून हा विषय संपायला पाहिजे.
शिवरायांची जी विचारधारा आहे तीच काँग्रेसची विचारधारा आहे असं राहुल गांधींनी म्हटलं.
मग शिवरायांची विचारधारा ही राष्ट्रहिताची विचारधारा आहे. त्यांनी एक राष्ट्र घडवलं. काँग्रेस पक्षानेही देशाच्या स्वातंत्र्य काळात जे कार्य केलेलं आहे ते राष्ट्र घडवण्याचंच कार्य होतं. आणि पंडित नेहरू या देशाचे पहिले पंतप्रधान ते मनमोहन सिंगपर्यंत जी प्रक्रिया आहे राष्ट्र घडवण्याची, त्यात काँग्रेसचं योगदान नक्कीच मोठं आहे.
साहेब, गाव तेथे शिवसेना हा नारा दिला जातोय, गाव तेथे शिवसेना हा नारा दिला जातोय, मग नव्यानं जुनी शिवसेना म्हणजेच ठाकरे सेना. हो हो, इथला जे पत्रकार आहे, त्यांना
ए बेटा नको.
आणि मालेगावमध्ये
विचारून घ्या. मालेगाव मारण्याचा प्रश्न विचारतोय सर, 2 मिनिटं थांबा.
ए,
साहेब, नव्यानं साहेब, गाव तेथे शिवसेना हा नारा दिला जातोय, मग नव्यानं जुनी शिवसेना म्हणजेच ठाकरे सेना, हे समीकरण या विधानसभेत नेमकं कसं साध्य होणार आहे?
अरे
शिवसेना जुनी नवी वगैरे हा जो प्रश्न आहे तो चुकीचा आहे. शिवसेना एकच बरं का, बाकी सगळी मोदींच्या झाडाला आलेली बांडगुळ आहेत. शिवसेना एकच बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची आहे. जुनी शिवसेना, नवी शिवसेना, अमुक शिवसेना नाही. एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट जो आहे फुटलेला, हा भारतीय जनता पक्षाच्या झाडाला आलेली बांडगुळ आहे. तुम्ही आज जर त्यांचे मोदी येतात त्यांचे होर्डिंग आणि पोस्टर पाहिले तर मोदी असे एवढे मोठे आणि बाळासाहेब एवढे आहेत त्या पोस्टरवर, त्या होर्डिंगवर. आणि बाळासाहेब आणि शिवसेनेच्या राष्ट्रीय पोस्टरवर कधीही दुसरा कोणाचाही फोटो नव्हता बाळासाहेबांबरोबर, हे लक्षात घ्या. आज त्यांचे एक नवीन सेनापती आहेत, त्यांचे फोटो लागतात, अमित शहाचे फोटो लागतात, त्यांचे फोटो लागतात. ही शिवसेना नाही, ही मोदींची सेना आहे किंवा ही अमित शहाची सेना आहे. तर त्यांना तुम्ही शिवसेना म्हणणं हा महाराष्ट्राचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे.
साहेब, महाराष्ट्रात आज जालना संभाजीनगर, मालेगावमध्ये
मालेगावात, जालना, संभाजीनगर गेला इथे छापे आले.
मालेगाव, जालना आणि Sambhajinagar.
ATS
आज छापे पडले NI मालेगाव, जालना आणि औरंगाबाद मध्ये आज NIAचे छापे पडलेले, काय सांगाल की
NIA छापे मारले.
निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका आलेल्या आहेत आणि निवडणुका आल्या की अचानक राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होतो. निवडणुका आल्या आणि भारतीय जनता पक्षाला पराभवाची भीती अस्वस्थ करू लागली, त्यांची झोप उडाली पराभवाच्या भीतीनं की असे छापे पडतात, असे अनेक प्रकरणे निर्माण केली जातात. तर मला माहित नाही कुठे छापे पडले काय, मग राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होतो. तुम्ही काय करताय 10 वर्ष, काय करताय काय? निवडणूक आल्या की किंवा स्वातंत्र्य दिनाचा दिवस आला, प्रजासत्ताक दिवस आला की अतिरेकी पकडले जातात. दिल्लीच्या रस्त्यावर 10 अतिरेकी पकडले जे घातपात करायला आले, हा त्याच दिवशी पकडतात. आता निवडणुका आल्या की मग काय छापे पडले, छापे टाकायचे आणि वातावरण बिघडून टाकायचं. हे आता याला लोक कंटाळलेले आहेत आणि त्याचा बंदोबस्त जनताच करेल.
सर, ये राष्ट्र की
वडील 70च्या
मालेगावातील काही शिवसेना उबाठा गटातील प्रवेश हुआ
सुरक्षा से जुड़ा हुआ मुद्दा है सर, एक ये राष्ट्र की सुरक्षा से जुड़ा हुआ मुद्दा है। एनआईए के छापे, फंडिंग है, टेरर है, तो इसको यानी इलेक्शन से पहले किया जाता है, यानी वो लोग मजाक कर रहे हैं या फिर ये?
मैंने कहा कि जब चुनाव आता है और चुनाव में हारने का डर पैदा होता है तो अचानक राष्ट्रीय सुरक्षा का मुद्दा सामने आता है. हमने बार बार देखा, बाद में अचानक चुनाव के बाद मुद्दा गायब हो जाता है. क्या होता है, कहाँ जाते हैं ये छापे वाले, किसी को पता नहीं होता.
साहेब, दोनदा मुख्यमंत्री साहेबांचा दौरा मालेगाव होता, पण दोनदा दौरा रद्द झालेला आहे.
साहेब, वडील 70च्या पुढे गेल्यावर मुलाकडे जबाबदारी देतात, काही जण ऐकत नाहीत, एवढा हट्टीपणा कशासाठी असं अजित पवार म्हणाले.
अजित पवार म्हणतात.
कशाला तुम्ही त्यांना एवढं महत्व देता?
साहेब,
आजही माननीय शरद पवार साहेब, बघा, हा घरातला मुलाचा आणि बापाचा प्रश्न नसून राज्याचा, देशाच्या नेतृत्वाचा प्रश्न. मग हे जे हा सल्ला आहे अजित पवारांनी मोदींना द्यावा.
साहेब,
हा जो सल्ला आहे जे शरद पवार साहेबांना देत आहेत तो त्यांनी 75 वर्षाच्या मोदींना द्यावा.
चालू
मोदी पण थकलेले आहेत, मोदी थकले आहेत, मोदींना आता काही गोष्टी सुचत नाहीत, आठवत नाहीत.
फोन केला होता, थांबा जरा. अहो सांगणार
रोज जे खोटं बोलतायत ते काल काय बोलले तर आज आठवत नाही, सांगत नाही. हा सल्ला अजित पवारांनी हा मोदींना दिला पाहिजे. मोदींचं वय सुद्धा 75 झालं.
नरेंद्र मोदी म्हटले की ड्रग्सच्या पैशातून काँग्रेस सरकार आणायचं.
काय
नरेंद्र मोदींनी आता महाराष्ट्रात सांगितलं की ड्रग्सच्या पैशातून महाराष्ट्रात काँग्रेस सरकार आणायचं.
काय असं आहे की मोदींच्या गुजरातमध्ये मुंद्रा पोर्टवर जो अडाणीचा पोर्ट आहे तिथे गेल्या 5 वर्षामध्ये 38 लाख कोटीचं ड्रग्ज पकडलेलं आहे. 38 लाख कोटीचं हे ड्रग्ज इराण, अफगाणिस्तान सारख्या देशातून इथे आलं. अजूनपर्यंत त्या कोर्ट्सवरती कारवाई झालेली नाही. महाराष्ट्रामध्ये जे राज्य आहे ते भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे आणि ललित पाटील सारखे लोक जे पकडलेले आहेत त्यांचा सरळ संबंध शिंदे गटाच्या लोकांशी आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांशी आहे. काय कोणावर काय कारवाई केली? मी मगाशीच म्हणालो ना की मोदींचं वय 75 झालंय आणि त्या वयाचा परिणाम आता दिसतो.
ललित पाटील आणि
मी तेच तर म्हणतोय ना, जर खरोखर तपास झाला तर कॅबिनेट मधल्या अनेक मंत्र्यांपर्यंत याची सूत्र जातील, धागे जातील.
ज्या पोलिसांना
तुम्ही इथल्या पालकमंत्र्यावर देखील आरोप केले त्या संदर्भात. इथल्या पालकमंत्र्यावर देखील मागच्या
हे तुम्ही बघा.